जे आभाळ आलं आणि काही काही भागात तुटक तुटक गारी पडल्या, तशा टाळ्या झाल्या पाया. काय आवाज आहे! भाग्य आहे तुमचं, इतका दाट पिरियड आहे शिवरात्रीचा की दोन गायक सुद्धा सप्ताहामध्ये भेटत नाही, पण जे कथा सांगायला ते तुम्हाला गायला सापडले, हे तुमचं भाग्य आहे. ऐका, अलीकडच्या काळात या युगात आता अलीकडच्या थंडीच्या दिवसात रग अंगावर घेऊन बी कीर्तन पाठ केलं जातं. कीर्तन ते ज्ञानोबराची कृपा झाल्यावरच माणसाला कीर्तन करता येतं, हा भाग वेगळा आहे. पण अलीकडच्या काळात कीर्तन पाठ रग अंगावर घेऊन बी केलं जातं, पण अण्णांसारख्या महात्म्याचं गायन, भागवत महाराजासारखं महाराजांचं गायन, गव्हाळ गुरुजीसारखं गायन, आमच्या राम महाराजासारखं गायन याला तिथं जाणं पडतं. कुठं? गुवाहाटीला. तिथं होतं का ते? कुठं जाणं पडतं त्याला? केवढे की महाराज? हा, मय जर तीन केले तर तेव्हा भानुशी महाराज एक भरल. केवढे की? पण पखवाजावर हात टाकला की कसं हृदयात धडधड होतं ना, कसा आवाज आहे. पण हा आवाज इतका कोमल का निघतो माहिती तुम्हाला? याला कीर्तनाच्या आधी जे कमी खाणं पडतं, याला फराळ बी असलं तर. आता आमचं असं आहे बापू, कीर्तनाच्या आधी जास्त खाता येत नाही आणि नंतर भूक लागते तर कोणी देत. पण यांच्याच करता टाळी वाजवली पाहिजे का? थांबा ना, मी सांगतो तो वाजवा. का वाजवायची टाळी यांच्या करता? कीर्तनकाराचं एखादं वाक्य पटलं नाही पटलं, टाळी वाजवली नाही चाल वाजवली, काही फरक नाही पडत. कारण कीर्तन हे कीर्तनकारावर अवलंबून नाही, कीर्तन हे गायनाचार्यावर अवलंबून आहे आणि कीर्तन हे तुमच्या सगळ्यांवर अवलंबून आहे. तुम्ही जर कोणीच नसले तर कोणाला सांगायचं आम्ही? हा, आणि लय पद्धतशीर देवासारखे तुम्ही बसून ऐकू राहिले म्हणूनच बोलू राहिलो मी. या टीम मध्ये समजा तसं होणार नाही. आणि बसकर एखाद्या माणसाला जर दुर्बुद्धी सुचली आणि गोड आता कीर्तन चालून इतकं शांततेत जर पुढे बसेल एखादं पोरग म्हणलं हुर्याव, कोणाला सांगते तुकाराम महाराज कीर्तन? अलीकडच्या काळात श्रोत्याचे उपकार आहे. कीर्तनकार काही बी आणू राहिले तर टाळ्याच वाजू राहिले का अण्णा? अलीकडच्या काळात तुमचे उपकार आहे कीर्तनकारावर की काही पंच्याहत्तर टक्के कीर्तनकार काही बी टाकू राहिले तर तुम्ही हवंच म्हणून राहिले. म्हणून कीर्तन हा अण्णा म्हणते आमचे नुसते हावनी म्हणून राहिले, डोक्यावर घेऊन राहिले. सांगू तुम्हाला, महाराष्ट्रातला कुठलाही कीर्तनकार कीर्तन करता आणा, मी सगळ्यांपेक्षा लहान आहे, वयानं लहान आहे, धनानं लहान आहे, मानानं लहान आहे, सगळ्याच बाबतीत लहान आहे. पण महाराष्ट्रातल्या कुठल्याही कीर्तनकाराला या गादीवर आल्यावर एकच नियम आहे, तो नियम तळेकर महाराजाला सुद्धा आहे. काय आता मी जे बोलतो या गादीवर उभं राहून, हा महाराष्ट्रातल्या केवढ्याचाही आणा, मग एक लाखाचा आणा, एक्याऐंशी हजाराचा आणा, एक हे भाव सांगतो, एक्कावन्नचा आणा, मग एकसठचा आणा, केवढ्याचा बी आणा. तुम्ही म्हणचाल बाकीचे जितके भाव सांगतो तर तो हा का भाव आहे? आता मग काही ठरवेल नाही अजून, बे भाव आहे का काय काही माहित नाही. आता ठरवतच नाही म्हणल्यावर आपण त्याचं काय कधी कधी जे ठरवत नाही त्याचा बेभाव बी होतो, तसं काही होणार नाही समजा. विनोदाचा भाग सोडा, महाराष्ट्रातला केवढाही आणि केवढ्याचाही कीर्तनकार आणला तर वारकरी संप्रदायाच्या त्याला नियमाचंच कीर्तन करावं लागतं, तो करत नसेल हा भाग वेगळा आहे. ऐका, आतापर्यंत एक लाख रुपये देऊन जर कीर्तनकार आणला तुम्ही समजा इथं, तर आतापर्यंत महाराष्ट्रात असं कधी झालं का आम्ही एक लाख रुपये दिले आणि कीर्तनकारांना स्वतः लिहिलेला अभंग कीर्तनात घेतला? असं जर झालं ना तर कीर्तन करणं सोडून देऊ आम्ही. एक लाख रुपये जरी सुपारी कीर्तनाची घेतली असेल तर महाराष्ट्रातला कुठलाच कीर्तनकार स्वतः अभंग लिहून आणू शकत नाही आणि स्वतःच्या अभंगावर कीर्तन करू शकत नाही. का करू शकत नाही? कारण ते सामर्थ्य महाराष्ट्रातल्या कुठल्याच कीर्तनकारात नाही. हे तुम्ही लय जवळचे म्हणून तुम्हाला सांगितलं, तुम्ही कोणाला सांगू नाही तर देशाला डांगडू करून. फक्त आता हे मनात ठेवा आणि तुम्हाला जे करा तेच करा. ऐका, कारण या गादीचा नेम आयसी कीर्तन मर्यादा आहे संतांच्या घरची. कैसी कीर्तन मर्यादा आहे संतांच्या घरची. दोन तासाच्या कालावधीमध्ये एक तर संतांचं दर्शन किंवा भगवान परमात्म्याचं दर्शन कीर्तनकारांनी या गादीहून दोन तासाच्या कालावधीमध्ये तुम्हाला घडवलं पाहिजे इथून.
भक्ती ज्ञाना विरहित गोष्टी इतरांना कराव्या.
वा वा वा.
भक्ती ज्ञाना प्रेम भरे वैराग्याच्या युक्ती विवराव्या. मूर्ती कसावी अंतरी श्रीहरीची.
आयसी कीर्तन मर्यादा आहे. ते ऐकलं तुम्ही? काय म्हणलं त्यांना? भक्ती ज्ञान विरहित इतरा गोष्टी न कराव्या, प्रेम बरे वैराग्याच्या युक्ती विवराव्या. कीर्तनकाराची जिम्मेदारी आहे या व्यासपीठावरून कीर्तनकारांना भक्ती सांगावी, ज्ञान सांगावं, वैराग्य सांगावं, संत सांगावे, देव सांगावा. एवढं सोडून कीर्तनकारांना संसारातल्या गोष्टी इथं मारायच्या झोपल्या. इथं संसारातल्या गोष्टी कीर्तनकारांना मारायच्या का मारायच्या नाही? ते करूनच तुम्ही इथं आले ना. हा, तिकडं कटळे म्हणूनच आले ना, इकडं का सुखाने येतं माणूस? हा, संसाराच्या बाबतीत तुम्ही कोणालाही भेटा. ऐ माफी मागून बोलतो, तुमचे लग्न झाले सगळ्याचे? हा, खासच दिसू राहिले तुम्ही या ड्रेस मध्ये. हा, झाले नाही ना अजून? काही भानगडीत पडू नका. हा, अर्धी वेळे त्यातले दोनच वेळे का? मग आता हे उभे राहिले म्हणजे पुढच्या वर्षी होते. कीर्तनात कसं येतं माणूस? हा, कमी चटके बसले का संसारात तुम्हाला बी? हा, हे म्हणते यायला लई बसिले. तुमचं काही माहित नाही, ऐका ना. पण मी किती बोलतो? मी मी आता बोलूच तर खाली बसूच तर कोणी बोलत? हा, मी बी संसाराच्या बाबतीत किती बोलतो, पण संसाराच्या बाबतीत मला भेटा. मला बी संध्याकाळच्या कीर्तनाला घरून निघायचं तर आधी हिटर भरून ठेवणं पडतं.
संसाराच्या तापे तापलो मी देवा, संसाराच्या तापे तापलो मी देवा, संसाराच्या तापे तापलो मी देवा, संसाराच्या तापे तापलो मी देवा. करीत सेवा कुटुंबाची, करीत सेवा कुटुंबाची, संसाराच्या तापे.
तुमचं काही माहित नाही म्हणलं, पण संसाराच्या बाबतीत मला भेटा किती अवघड आहे. मग मला बी जर कीर्तनाच्या आधी घरून येताना तुकाराम महाराज जर आधी हिटर भरणं पडत असेल, इतकं बोलणार आला तर तुमची किती हाल असेल. हा, म्हणून तुम्ही जे राहिले ना भो ते काही भानगडीत पडू नका. पण तुम्हाला बी जमिनी निघून आला, तुम्हाला म्हणजे तुम्हाला नाही जे राहिले. का विषय निघला हा? हा विषय का निघला आपला? महाराजांनी गोड प्रमाण दिलं, सगळ्यांनी राग गायला. मी सांगितलं की कीर्तन थंडीच्या दिवसातही पाठ केलं जातं. कीर्तनकाराची परंपरा सांगितली, कीर्तनाचा नियम सांगितला. मध्ये अण्णांना एक सुंदर प्रमाण दिलं की कीर्तनकारांनी भक्ती सांगावी, ज्ञान सांगावं, वैराग्य सांगावं. कीर्तनकारांना संसारातल्या गप्पा मारू नये. मग संसारातल्या गप्पा जर कीर्तनकारांना मारल्या नाही मंडपात तर माणसाला झोप येते, हा भाग वेगळा आहे. पण कीर्तन ऐकण्याची सवय लावली पाहिजे, कारण कीर्तन हे उद्धाराचं साधन आहे. या मंडपात आल्यानंतर, या कीर्तनात आल्यानंतर समाधान प्राप्त होणारच. काय? कारण ही कीर्तनाची ताकद आहे. फक्त आपल्याला कीर्तन ऐकावं लागेल, पण आपण कीर्तन ऐकत नाही, आपण कीर्तन ऐकतो. ते राहतो मागाचं आणि माणूस ध्यान देऊन ऐकतो अजून. हा, पण सांगू तुम्हाला, जीवन जगत असताना जर स्वतःच्या अंतःकरणातली जर अवस्था आपण बदलली तर व्यवस्था जीवन जगत असताना देव आपले आपली केल्याशिवाय राहत नाही. जोपर्यंत मंडपात येऊन या मंडपात बसल्यानंतर स्वतःच्या अंतःकरणातली अवस्था आपण बदलत नाही तोपर्यंत देव आपली जीवनात व्यवस्था कधीच करणार नाही. म्हणून जीवन जगत असताना या जगामध्ये जे देवाला देवपण आहे ते फक्त संतांमुळे. आमच्याने भावी तुझं देवपण हे का विसरून राहिलासी. आणि महाराजांकरता का टाळी वाजवायची गायका करता, म्हणून दोनच मिनिटात सांगतो, थोडं आपलं विषयांतर होईल पण एकच मिनिट घेतो. कीर्तनकारापेक्षा या जगामध्ये वारकरी संप्रदायाचा गायक श्रेष्ठ आहे. ऐका, चित्रपट पाहतो ना आपण, पिक्चर पाहतो की नाही आपण सगळे? ते छावा पाहिला का तुम्ही? छावा समजा आता पायासारखा आहे म्हणून पाहून घ्या एकदा, आणि तसेच करा घरी आले की.
पिक्चर मध्ये सुद्धा इतके महान गायक आहे चित्रपटात, पण त्यांच्याकरता कधीच टाळी वाजवायची नाही. का वाजवायची नाही? चित्रपटातलं जर एखादं गाणं लागलं सकाळी सहा वाजता तर सहाच वर्षाचं पोरग आहे आपलं, खोटं बोलणार नाही, सहाच वर्षाचं आहे. काका झी टाकीजला जर एक झलक लागली सैराट मधली तर थंडीच्या दिवसात कीर्तनकाराच्या पोराचं सांगतो, एवढ्याही थंडीच्या दिवसात झी टाकीजला मराठी चित्रपटातली सैराट मधली जर एक झलक लागली तर एवढ्या थंडीच्या दिवसात पोरग रथ फेकून देतं आणि एक झटका नाचून घेतं. कशामुळं? त्या गायकात ते सामर्थ्य आहे, पण त्याच्याकरता कधीच टाळी वाजवायची नाही. कोणा गायलं त्यात गाणं बोला ना? हा अजय जसे मावस आपली ती, त्यांच्याकरता कधीच टाळी वाजवायची नाही. का वाजवायची नाही? त्याचं गाणं कानानं ऐकलं की महाराजाचं सहा वर्षाचं येडं होण्याची दाट शक्यता आहे. हा असं करताना सांगत मी, चित्रपट सृष्टीतल्या गायकाचं जर गाणं कानानं ऐकलं तर माणसाची बुद्धी भ्रष्ट होण्याची दाट शक्यता आहे. आणि वारकरी संप्रदायाच्या गायकाचं, कारण चित्रपटातला गायक सुद्धा रागातच गाणं गातो आणि वारकरी संप्रदायाचा गायक सुद्धा रागातच गाणं गातो. एक एक राग बसवायला सहा सहा वर्षे लागली, एक एक बोल बसवायला सहा सहा वर्षे लागले. इंद्रायणीच्या घाटावर थंड्या पाण्यानं तीन वाजता उठून स्नान केलं, एक एक बोल सहा सहा महिने घासला तेव्हा एवढा गोड आवाज येतो. एक एक राग सहा सहा वर्षे घासला म्हणून एवढा गोड पवित्र आवाज येतो. त्यांनी गायलं की आपल्या हृदयापर्यंत ते जातं, आपण गायलं की कुत्रं भुकायला लागतं. का खोटं आहे? हा मग त्यांच्याकरता का टाळी वाजवायची नाही? त्याचं गाणं कानानं ऐकलं तर आपल्या घरातलं सहा वर्षाचं येडं होण्याची दाट शक्यता आहे. आणि वारकरी संप्रदायाच्या गायकाचं जर एखादं भजन, एखादं भावगीत, एखादं जगद्गुरु तुकोबाराचं प्रमाण ऐकलं तर चारशे किलोमीटर वरच्या भगवान परमात्म्याचं दर्शन देऊळगाव ताड या गावातून होतं. म्हणून टाळी वाजवायची कोणाकरता? वारकरी संप्रदायाच्या गायकाकरता. कारण गायक तो उद्धाराला, सैराट मधला नाही, शोले मधला नाही, गायक तो उद्धाराला माझ्या वारकरी संप्रदायाचा. मग तो लहान असेल तो मोठा असेल, गोड आमच्या महाराजांनी प्रमाण दिलं, अण्णांनाही गोड प्रमाण दिलं. आपलं विषयांतर होईल. जगामध्ये जीवन जगत असताना जगद्गुरु तुकोबाराय आपल्याला संतांजवळ पडून राहायचं सांगतात. मग महाराज या जगात जर सत्ता देवाची आहे तर संतांजवळ का पडून राहायचं सांगतात? कारण देवापेक्षा या जगात संत श्रेष्ठ आहे. कारण संत जगात नसते तर देव सुद्धा जगात नसता. कारण आपलं प्रमाण होऊन गेलं, जगाचा देव कोणी आणला?
संतांनी आणला. मग या जगात संत श्रेष्ठ आहे. भगवान परमात्मा केवढाही सामर्थ्यवान असला तर त्याच्यापेक्षा काकणभर संत या जगात श्रेष्ठ आहे. देवाचा महिमा सांगतो तुम्हाला एका मिनिटात. साडेपाच हजार वर्षापूर्वी ऐका, संतांजवळच का पडून राहायचं? भगवान.